शहरातील कुप्रसिद्ध बादशाह मुतारीची झालेली वाईट अवस्थेसंबंधी आम्ही प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे एक बातमी दाखवली होती. बातमी दाखवल्यानंतरही संबंधित जे नगरपालिका प्रशासन आहे याने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. परिणामी सध्या या बादशाह मुतारीची अत्यंत दयनीय अशी अवस्था झालेली आहे. या बादशाह मुतारीचे सर्व आउटर लाईन्स बंद पडल्यामुळे ही बादशाह मुतारी सध्या मलमूत्राने तुडुंब भरलेली आहे. परिणामी हे जे मलमूत्र आहे हे रस्त्यावर वाहत आहे. यामुळे या बादशाह मुतारीमुळे पैठण शहराची इज्जतच चव्हाट्यावर आली आहे. आता एका सार्वजनिक मुतारीमुळे एखाद्या शहराची इज्जत कशी काय चव्हाट्यावर येऊ शकते, तर चला हे बघूया. पैठण शहराची इज्जत चव्हाट्यावर आणणारी ही बादशाह मुतारी सध्या मलमूत्राने तुडुंब भरले असून हे जे मलमूत्र आहे हे रस्त्यावरून वाहत आहे. परिणामी या भागात प्रचंड अशी दुर्गंधी पसरली असून या भागातील व्यापारी व नागरिकांना त्रास सहन करावाच लागत आहे. मात्र जे भाविक पैठण वारकरी व पर्यटक जे पैठणला भेट देत आहे त्यांनाही या बादशाह मुतारीच्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. परिणामी हे जे भाविक वारकरी व पर्यटक मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करत आहे. यामुळे पैठण शहराची जी इज्जत आहे ती पूर्णपणे चव्हाट्यावर येत आहे.
आमच्या व्यापाऱ्यांना, आमच्या इथं जी मुतारी आहे नगर परिषद मार्फत बांधलेली, याची इतकी दुर्दशा झालेली आहे, इतकी दुर्गंधी पसरती. आम्हाला व्यापाऱ्यांचा त्रास आहेच आहे, परंतु येणाऱ्या भाविक पर्यटकांना याचा खूप त्रास होतो. आणि सरळ आता ढळढळीत तुम्ही पाहता समक्ष मुतारीतून पाणी रवरव वाहत आहे. आता आषाढी एकादशी आलेली आहे, भाविक वारकरी येणार आहेत, तरी नगरपालिकेने या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घेऊन या मुतारीची साफसफाई करावी ही नम्र विनंती.
पैठण नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहे संतोष आगळे यांना प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे एक विनंती, ही जे बादशाह मुतारी आहे, ही जे जे पैठण शहराची इज्जत चव्हाट्यावर आणत आहे, या बादशाह मुतारीची दुरुस्ती करावी, अन्यथा ही बादशाह मुतारी बंद करावी अशी मागणी पैठण शहरातील नागरिक करत आहेत. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.